राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाकडून अशोक जगदाळे यांना उमेदवारी मिळाली का? आपला तर विरोध होता, मग आपण त्यांच्यासोबत आहात का?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या पक्ष संघटनेसाठी ज्या लोकांनी आतापर्यंत प्रयत्न केला त्या लोकांच्या पाठीमागे आहे. आत्ता येऊन कोणी जर म्हणत असेल लोकसभेला आला, दोन हजार एकोणीसच्या नंतर हा चेहरा फक्त लोकसभेला दिसलेला आहे आणि तो महाविकास आघाडीचा भावी उमेदवार म्हणून घोषित करत आहे, त्याला आमचा विरोध आहे. कारण का आमच्या पक्षाचा विरोध आहे की कारण का त्यानं पक्ष संघटना वाढीसाठी आतापर्यंत काही काम केलेलं नाही. आणि हा सदर माणूस सहा दिवस मुंबईत असतो, दोन दिवस तुळजापुरात असतो. आज जर महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून त्याला दिलं, जनतेने निवडून दिलं, तर हे मतदार लोकांनी कामं करण्यासाठी मुंबईला जायचं का, याचं उत्तर द्यावं त्यांनी.
महाविकास आघाडीकडून जर त्यांना उमेदवारी भेटली तर आपण त्यांच्या प्रचारासाठी उतरणार का?
आम्ही महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून जर घोषित होत असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना यांची पूर्ण यांनी जे आतापर्यंत जे काही कार्य केलेलं आहे, दोन हजार चौदाला सदर महोदयांनी भाजपचं तिकीट मागितलं होतं आणि आता दोन हजार एकोणीसला सदर महोदयांनी वंचितकडून लढलेले आहेत. त्यानंतर आतापर्यंत दोन हजार चोवीसच्या लोकसभे निवडणुकीमध्ये दिसलेले आहेत आणि ते म्हणतात की पन्नास हजाराची लीड माझ्यामुळे मिळाली, पण पन्नास हजाराची लीड तुम्ही लोकसभेच्या खासदाराला देऊ शकता, तुम्हाला का पडले नाहीत पन्नास हजार? बत्तीस हजार वंचितच्या मतावर तुम्ही पराभूत झालेले उमेदवार आहेत आणि पन्नास हजाराची लीड ओमराजेंना दिली, हे चुकीचं आहे. हे महाविकास आघाडीच्या सर्व तालुका अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्याचं त्यांचं कष्ट आहे आणि त्यांच्यामुळे त्रेपन्न हजाराची लीड आदरणीय ओमराजेंना मिळालेली आहे.
आपला विरोध कायम राहील का?
माझा विरोध पक्षवाढीच्या विरोधात किंवा अनेक पक्षाकडे जाणाऱ्या माणसाला कायम विरोध राहणार.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.